बोल ओम नमो आदेश.
आदेश मच्छिंद्रनाथाय नमः.
दवाखाने केले, देवऋषी केले, नाही गुण आला. शेवटी सांगते तुम्ही मच्छिंद्रनाथाला जा.
बघा आता फ्रेम वगैरे इथं बघूया आपण एकदम कशा रेट आहेत.
ते लाईट नाही तिची.
ती कितीची आहे विदाऊट लाईटची?
तो तुम्हाला ते 1000 रुपये.
1000 रुपयाला. आणि ही छोटीवाली?
छोटी वाली ती 700-600 रुपयाला.
आणि ती लाईटवाली कितीला आहे मोठी?
ती 1400 देतो ना, 1400.
1400 रुपयाला देता.
तुम्ही कंपनी माझ्या ओळखीची असले वाटायला लागली तुम्हाला. पंचमी पाडवान दर आमुशाला उत्सवच.
जर आमुशाला भरपूर लोक इथे बघू शकता.
हो,
काकांनी सांगितल्याप्रमाणे काका असं बोलतात की या इथे रंगपंचमी तसंच पाडव्याला या ठिकाणी उत्सव भरलेले असतात.
ते कवारच खराब नाही, फक्त तुमच्या हातात ते
यात्रेचं शेड्यूल कसं कसं असतं काय?
ह्या ठिकाणी का आता प्रत्येक आमुशाला यात्राच म्हणा, एक पाडव्याला मेन यात्रा असते.
हां बरं. हां हां हां.
त्या टायमाला इथे 25 लाखाच्या आत लोक समान आहे.
अरे बापरे, काय.
आता का ते कॉर्नरपासून तिथपासून गाड्या साऱ्या वावराने माणसाचं असते.
हां हां. पाडव्याला कसं शेड्यूल कसं असतं?
ते देव नाही नाही, ते एक रात्रीचाच कार्यक्रम.
किती किती दिवस यात्रा असते? बरं.
पण ती देव समाधी उघडी होती 12 महिने महिन्यातून एकदा.
हां एकदा. हं,
आणि इतर टायमाला आमुशाला फक्त बाहेरून येतात ते लोक, नवसं फेडणारे, नीट झालेले, बाहेर वासा झाला, करणी केली.
हं. अच्छा. हां हां.
तेव्हा असलं होतं का खरं म्हणजे नीट काय काय कसं काय कोणाला काय भेटेल?
हो, गॅरंटी की असं आहे की तुम्ही जर इथं आलं पेशंट मारण्याची इथे आलेली, दवाखाने केली, देवऋषी केली, नाही गुण आला, शेवटी सांगते तुम्ही मच्छिंद्रनाथाला जा.
हं. बरं. हां.
इथं आलं, इथं चंडाना मुंडा म्हणजे ही सारेनाथ म्हणजे इथं 84 सिद्धांचा भंडारा झालेला आहे.
हं, हं,
तेव्हा 4 वाजता आणि रात्रीच्या 12ला सर्व शक्ती गोळा होती.
हं,
त्यामुळे सर्व दैवी शक्तीचे पाय लागलेले या परिसराला.
हं,
त्या पाय लागल्यामुळे इथं पेशंट आणलं की नीटच होतं.
हं.
काय ते आता असं जसं दिवा झालेला, भरपूर पैसे घातले.
हां बरं.
आणि ते म्हणे गिरी बाबा तुम्ही काढता म्हणून आम्हाला ठेपा लागलाय.
हां हां
शांत की म्हणलं बाबा मला काही गाडी येत नाही, म्हणले तुम्हाला नेऊ आणि आणून सोडू.
हां.
मग आपण वरच खेळ वगैरे 7 पिढ्याचं आमच्याकडे, आम्ही गिरी इथं बसली.
होय.
हां, गेलो मी बघितलं तर ते काय झालं की संध्याकाळी बाथरूमला संडासला त्या पाणी नव्हतं त्या दिवशी, त्यामुळं ती आणि भुसभुस पाऊस येत होता.
हां.
ती बाहेर संडासला बसली.
हं, हं,
एक असा मोठा दगड होता रोडच्या साईडला आतमध्ये, मोठा दगडावरती बेंडूक बसला होता. मोठा बेडकं पावसाच्या बेडकं निघतात, मोठा बेडूक होता. ती अशी बसली, जी सोबती बाई गेली ती साईडला होती लांब मागं. ती बसली संडास, अर्धी संडास झाली, ती भेट घेऊन उडी मारली.
हां.
जसं बेडूक उडाला टाटक्यास ती उलथून मागं पडली. मग ते डचक दिवस झाला, भूत नाही काही नाही काही नाही.
बरं.
जी बाई भेटली मग तिला घरी आणून धुतलं जातलं, बाहेरचं पाणी आणून कशीच नीट व्हायला.
हो बरोबर आहे. हां हां
मग देवळाशी बघ आमके बघ तिकडं बघ तुमचं केस कर्ज काय तुमचे नाही रायगड तिकडं गणपती पुळेकडे नेली, तिकडून आणली.
हां हां.
मग नानीच्या बाबाकडे नेली, नरेंद्र बाबाकडे.
नानीचा बाबा माहीत.
हा नरेंद्र बाबा.
नरेंद्र बाबा.
ते नरेंद्र बाबाकडे नेलं, तिथं 2-3 दिवस ठेवली. ते काय करत, ते काय ते दोरी घालीत नाही, काय नाही. आतमध्ये हॉलमध्ये घ्यायचं, थोडंसं कार्यक्रम करायचा, जायचं, काहीच नाही. आणि दारू सोडणारी आणि सारं झालं. तिथे एक म्हातारा माणूस आणि बाई तिथे होते. ते म्हणले तुमचं पेशंट तुम्ही कुठं लिहिलं? म्हणजे आम्ही मुंबईचे. तुम्ही एक काम करा म्हणजे मच्छिनाथ गडावर जा, एक नंबर गाळा आहे, तुम्हाला पत्ता देतो, माझ्याकडे फोन नंबर पत्ता आहे, हे दिलेला होता. शिवाजीगिरी महाराज मच्छिनाथ ते आले तिथं, ते म्हणजे असं असं नाड बघितली, म्हणून मशीन तर केले रे, भानगड काय आता मशीन केले ना की बाबा बाहेर वासाची नाड ही चालू असते, करणीची नाड जी असते ना, कर्णिका कधी चालू होत नाही. कर्णिका फक्त 1.5 घंटा माणूस मरायचा ना, डॉक्टर सांगतो ना घरी जाऊ दे, त्या टायमाला साऱ्या नाडा बंद होतात आणि मग कर्णिकाची नाड चालू होते. ही कर्णिका करून ही चालू झाली की यम दूध सोडता दुसरा पर्याय नाही, पण सदैव नीट नाही करू शकत नाही. पाहिलं मी, पाहिलं म्हणलं काय बाकीचं काय नाही, मला एक करतो राहणार सारे ते दुकान 11 दुकान होती फक्त, कोणाकडेच करतो भेटा. ते म्हणजे लगेच गाडी चालू केली, गावात गेली, किराणा दुकानातून नवा करतो आणायला लागला. त्यांच्यात एकदा मंत्र टाकून ती 21 गाठी तयार केल्या, अगरबत्ती लावून आणि तिच्या गळ्यात दोरी घातली. म्हणलं 7 दिवस दोरीला सांभाळायचं, किती जाम बांधली.
<clears throat> प्रसाद आहे, परत अजून काही वस्तू आहे तिथे बघा, लहान मुलाची खेळणी. पण ते इथे पुढच्या साईडला आलो की बघा इथे आपल्याला स्वच्छतागृह दिसतं इकडे डाव्या साईडला, आणि इथे एंट्री करून आपल्याला जायचं आहे. आत्ता सध्याला या ठिकाणी नवीन मंदिर होणार आहे, तर याच्यासाठी बघा काहीतरी 52 कोटी निधी इथं मंजूर झालेला आहे सुरेश अण्णा धस यांच्या प्रयत्नातून. आत्ता असं मंदिर आहे बघा हे. machindranath samadhi स्थान या ठिकाणी आता आपण पोहोचतोय. हे पाहू शकता तुम्ही, अशा रीतीचं हे गेट आहे छोटंसं. या गेटमधून आपल्याला आत जायचं आहे. हा सगळा गर्भगिरी पर्वत आहे, गर्भगिरी पर्वताची रांग आहे.
ओम मच्छिंद्रनाथाय नमः. आता सध्या आहे मच्छिंद्रनाथ यांच्या समाधीच्या इथे आहे. तर हा सभोवतालचा परिसर बघू शकता, हा असा आहे. आणि या ठिकाणी यायला बघा, इथून देखील आपल्याला वाट आहे बघा, ही इथून देखील आपल्याला चालत चालत यायला लागतं किंवा त्या ठिकाणाहून जर गाडी आपली वरती आलेली आहे, चालत यायचं म्हटलं तर इथून सुद्धा छोटासा ट्रॅक आहे, एक 15 ते 20 मिनिटाचा, इथून देखील येऊ शकतो. आदेश मच्छिंद्रनाथाय नमः. सर्व नाथांचे गुरु मच्छिंद्रनाथ यांच्या समाधीचे दर्शन करून आपण बाहेरच्या साईडला आलो. उन्हाचा रक आहे. आता हे नवीन काम चाललं आहे बघा, हे नवीन काम चाललेलं आहे आणि खूप मोठा असा प्लॅन आहे आणि खूप मोठं इथं मंदिर होत आहे. आणि इथे सभोवतालचा परिसर बघू शकता तुम्ही, असा आहे. आणि त्या साईडला तिकडे पुढे पुढे बघता तर तिकडे अहिल्यानगर आहे. आणि आता सध्या आहे आपण बीडमध्ये. भेळ घेतली आहे त्या मावशीच्या इथे, 40 रुपयाला भेळ येते. मावशी क्वांटिटी चांगली आहे ना?
हो.
मस्त झणझणीत भेळ. हे इथे दुकान आहे बघा, मस्त भेळ भेटते इथे.
गंगासागर.
गंगासागर दुकानाचं नाव.
हम्म.
अजून काय काय भेटतं आपलं? भजीपाव, वडापाव.
वडापाव, भजीपाव, मिसळ, भाजी भाकर.
अच्छा, जेवण बिवण हॉटेल वगैरे?
हो, जेवण आहे ना.
हो, म्हणजे प्युअर व्हेजच ना? नॉनव्हेज वगैरे तर नसेल चालत का?
नाही, नॉनव्हेज गडावर काय
नॉनव्हेज इथं गडावर नाही, नॉनव्हेज अजिबात नाही.
अजिबात ना?
मंदिर म्हणजे गडावर काय संबंध येत नाही.
हां, तेच की, बरोबर.
मढीला आहे नॉनव्हेज, मढी गावात आहे.
हां, नाही विचारलं आपलं असं, आम्ही काय खात नाही नॉनव्हेज.
इथं काहीच.
अहो, नॉनव्हेज इथं कोणीच नाही खात.
हां,
इथं ज्यावेळेस दुकान बंद करून जाईन, ज्याचा त्याचा प्रश्न राहिला घरी गेल्यावर.
होय.
इथं कोण नाही खात.
भैया, कोथंबीर आणि ते आण ना.
कांदा कट करतो मस्त.
हे टमाटर द्या रे.
झणझणीत भेळ बनवायची चालली काका.
भैया, भैया.
त्याच्याकडे ते आपण केलं बघा तिकडे. तू केलं का तिकडे त्या मुलाकडे?
करू
तो इंस्टाला कितीला तुझी?
40 रुपये.
40ला आहे दादा.
40 आहे ना? बरी आहे.
बरी मस्त झणझणीत मावशीने छान भेळ बनवलेली.
जास्तच कोथिंबीर टाकली.
टमाटर वगैरे. अमावस्येला गर्दी असेल इथे?
खूप.
खूप ना? पेट भरत असेल भरपूर.
भरपूर. हो, देव देतो, उपाशी नाही ठेवत कोणाला.
हा ना? जेवण बिवण असतं इथे?
हो, सगळं असतं.
दररोज?
दररोज असतं.
होय.
दररोज भंडारे, तारीख मोकळीच नसते, कंटिन्यू भंडारे चालूच होते इथं.
काय? होय.
हं.
बघ, किती वाजता जेवण असतं इथे?
12 वाजता.
12 ते?
12 ते 1.
अच्छा, म्हणजे असे भंडारे देतात का जेथे?
हम्म.
क्वालिटी कशी आहे भेळची?
काय आलंय ते का? ते काय होते?
भेळवर ताव मारायचं चाललंय.
घराला कोण पण येतं त्या रूम वरती.
तर मित्र हो, हा मी व्हिडिओ इथे संपवत आहे. कोण बीडकर असेल तर कमेंट करा. जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, टाटा, बाय बाय, धन्यवाद.